तर नमस्कार मंडळी, आजचा जो आपला विषय आहे तो आहे पुण्यातली पी एम टी. हो मित्रांनो, तीच पी एम टी जी पुणेकरांची आन बान आणि शान आहे. मित्रांनो, मोठमोठे टी व्ही स्टार जेव्हा म्हणतात की आम्ही खतरो के खिलाडी करून आलोय, त्यांना मला सांगायचंय आम्ही रोज खतरो के खिलाडी करतोय, कारण आम्ही रोज पी एम टीत फिरतोय. मित्रांनो, पी एम टी ह्या वाहनाचं इन्व्हेन्शन फक्त उभं राहून जाण्यासाठी केलंय का काय असं मला वाटतंय, कारण त्याच्यात कधी जागाच मिळत नाही. दरवेळेस मी उभाच टाकलेलं आहे. आणि बरं, मी पी एम टीमध्ये कधी सरळ उभा टाकूच शकत नाही. एक तर मी पुढं झुकलेला असतोय, नाहीतर मागं तरी झुकलेला असतोय. म्हणजे आपल्या साऊथचा हिरो पुष्पा जरी इथं आला तरी पी एम टीमध्ये त्याला झुकावंच लागणार आहे, अशी परिस्थिती आहे. मित्रांनो, पी एम टीत जागा मिळणं हे माझं सगळ्यात मोठं स्वप्न झालंय. म्हणजे वाघोली आणि हडपसर मुळात ह्या दोन गाड्या चढणंच हेच माझं सगळ्यात मोठं स्वप्न झालंय. आणि मित्रांनो, पी एम टीत सगळ्यात आधार देणारी गोष्ट म्हणजे तो खांब. सगळ्यांची मरमर एकाच गोष्टीसाठी असती, त्या खांबाजवळ आपल्याला उभारता यावं, त्या खांबाला एकदा धरता यावं. बरं एवढंच नाही, बसलेले लोकसुद्धा त्या खांबालाच धरत असतील. अरे मला कळत नाही, ते खांब आमच्या उभं राहिलेल्यांसाठी असते, आमच्यासाठी तेवढं तर सोडा ना तुम्ही. दरवेळेस पी एम टीमध्ये मी चढतोय आणि मी सगळ्या लोकांकडे बघून एक माणूस निवडतोय, त्याच्या जवळ जाऊन थांबतोय. मला वाटतंय हा पुढच्या स्टेशनला नक्की उतरणार. दरवेळेस असं होतंय की तो माणूस शेवटच्या स्टेशनला उतरतोय आणि मला जागाच मिळत नाही. दरवेळेस पी एम टीमध्ये चढलं की कंडक्टर म्हणते मागं जाऊन थांबा. खूप मागं जाऊन थांबलं तोपर्यंत आमचा स्टॉप आलेला असतंय. आणि दरवेळेस माझ्या बाबतीत असं होतंय, फक्त पुढचाच दरवाजा उघडतीत, मागचा उघडतच नाहीत. सगळ्यांना ढकलू ढकलूस तर मी पुढे येऊस तर गाडी पुढच्या स्टे स्टॉपला गेलेली असती. कसं करावं तुम्ही सांगा. आणि आता पी एम टीमध्ये क्यू आर कोड स्कॅनर आले, पण त्याचा काय उपयोग काहीच माहीत नाही. कारण दरवेळेस स्कॅन केलं की त्याच्यात पैसेच जात नाहीत, काहीतरीच होते, प्रॉब्लेमच होते. आणि शेवटी मला माझ्या खिशातले चिल्लरच द्यावं लागते. ते तिकीट घेणं राहिलं बाजूला, कंडक्टरसोबत भांडणच चालू होते. पण शेवटी पुण्यातली पी एम टी आहे, ती पुण्यातली असल्यामुळं एक ते चारमध्ये पी एम टीसुद्धा मंद चालत असते. पण कशी का असना, पी एम टी ही पुण्याची आन बान आणि शान आहे आणि ती कायमच राहणार.